नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्रभेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. हात चलाकीने सोने चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या घरातून चोरीचा मुद्देमाल हस्तगत, मात्र संशयित फरार. हात चलाकीने सोने चोरी करणारा सराईत गुन्हेगाराच्या घरातून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कर्नाटकातील बेडगिरी पोलिसांच्या मदतीने चोरीचे सोने हस्तगत करण्यात आले आहे. मोहम्मद अली बाबर अली इराणी, राहणार श्रीकृष्णनगर, गदक, राज्य कर्नाटक, हा जत तालुक्यातील करेवाडी येथील ज्वेलर्स दुकानात जाऊन अर्ध्या ग्रॅम वजनाचे कोणतेही सोने दाखवा सांगून हातचलाकीने सोने लंपास केले होते. याची माहिती मिळताच पोलीस त्यांच्या गदक या गावी गेले होते, परंतु संशयित मोहम्मद इराणी हा फरार झाला होता. पण चोरीचा मुद्देमाल त्याच्या घरी सापडला. पोलिसांनी सर्व मुद्देमाल हस्तगत करून त्याच्या शोधासाठी पथके रवाना केले. त्याने सुमारे 96,000 रुपये किमतीचे 12 ग्रॅम सोन्याचे दागिने लंपास केले होते. ते पोलिसांनी हस्तगत केले. या प्रकरणी उमदी पोलिसांकडे सदरचा मुद्देमाल रिपोर्टने वर्ग करण्यात आला आहे.
सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सागर लवटे, महादेव नागणे, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, अनिल कोळेकर, सागर टिंगरे, अमर नरळे, दर्याप्पा बंडगर, नागेश खरात, आमसिद्ध खोत यांनी केली आहे. सदरची कारवाई कर्नाटकातून गुरुवारी दुपारी 3 वाजता करण्यात आली असून शुक्रवारी दुपारी 3 वाजता याबाबतची माहिती देण्यात आली आहे.